स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण मस्त पनीर रोलची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी मैदा पण घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपण 3 चमचे एवढं रवा टाकूया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता इथे अर्धा चमच एवढं मीठ टाकूया आणि 2 चम्मच इथे मी तूप वापरलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल पण वापरू शकता, पण तूप टाकल्यामुळे आपल्या पनीर रोलला मस्त खुसखुशीतपणा येतो, म्हणून मी इथे तूप वापरलेलं आहे. आता पिठाला आपण चांगलं तूप चोळून घेऊया. बघा, आता इथं तूप चांगलं पिठाला चोळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊया. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो आपल्याला तसंच मळायचं आहे. इथे बघा, आता पीठ चांगलं सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून टाकून त्याला आपण चांगलं मळून घेऊया. इथे बघा, 5 मिनटं मी चांगलं पीठ मळलेलं आहे. आता इथे मी 200 ग्रॅम एवढं पनीर घेतलेलं आहे. त्याच्यात आपण मीडियम साईजचे तुकडे करूया. जास्त बारीक पण करायचे नाही, जास्त मोठे पण करायचे नाही. असे लांब लांब थोडेसे आपण याचे तुकडे करून घेऊया. बघा, असे सगळे तुकडे करून घेऊया. इथे बघा, सगळे तुकडे करून झालेले आहेत. आता एक टोप घेतलेला, त्याच्यामध्ये 2 चमचे मोठे एवढं घट्ट दही घेतलेलं आहे. दहीमध्ये जर पाणी असेल तर रुमालामध्ये दही टाकून आपण घट्ट पिळून त्याचं घट्ट दही काढून घेतलेलं आहे. आता अर्धा चमचा एवढा गरम पावडर, अर्धा चमचा इथे चाट मसाला टाकला आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही अर्धा लिंबू पण टाकू शकता. पाव चम्मच इथे मी हळद टाकलेली आहे. 1 चम्मच इथे लाल काश्मीरी मिरची टाकलेली आहे, फक्त कलरसाठी आहे, तिखट नाही. आणि 1 चम्मच इथे तिखट मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जर मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही नाही तिखट नाही टाकलं तरी पण चालेल. आणि इथं ओवा मी घेतलेला आहे पाव चम्मच इथे, तो आपण हातावरती असा क्रश करून टाकूया. आणि अर्धा चम्मच इथं मी काळं मीठ घेतलेलं आहे आणि जे आपलं साधं आहे ते चवीनुसार मीठ टाकूया. आणि ते 1 चमचा एवढी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आता याच्यामध्ये 2 चम्मच एवढं तेल टाकूया आणि आपण आता चांगलं सगळे मसाले आणि दही चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला पातळ दही वापरायचं नाही, नाहीतर पातळ दही आणि आपलं पनीरचं. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. इथे बघा, आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पनीरचे तुकडे टाकूया. बघा, इथे ते सगळे तुकडे टाकून झालेत. आता हलक्या हाताने आपण मसाला आणि पनीर चांगला मिक्स करून घेऊया.
आपल्याला हलक्या हाताने त्याला मिक्स करायचे, नाही तर आपल्या पनीरचे तुकडे पडू शकतात. बघा, आता 5 मिनटं आपण याला असंच बाजूला ठेवूया. आता 5 मिनटं झालेली, तर पॅन मी गरम करत ठेवलेला आहे. शक्यतो तुम्ही इथे नॉनस्टिकचा पॅन घ्या, त्याच्यामुळे आपलं पनीर खाली चिटकलं जाणार नाही. आता हे पनीर सगळं आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता इथे मी गॅस स्लोच ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये जो आपला साईडला मसाला लागला आहे तो पण आपण सगळं ह्या पॅनमध्ये टाकून घेऊया. आता इथे आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि कंटिन्युअसली आपल्याला याला 5 मिनटं चांगलं हलवून घ्यायचं आहे. आपल्याला गॅस इथे फास्टच ठेवायचा आहे आणि याला सारखं हलवत राहायचं आहे. याच्यामुळे आपल्या दह्याला पाणी सुटतं आणि त्या पाण्याच्यामुळेच आपल्याला पूर्ण पनीर शिजवून घ्यायचं आहे. पनीर तर आपलं सॉफ्टच आहे, पण अजून थोडं त्याला मसाले आपल्याला ड्राय करून घ्यायचे आहेत. बघा, इथे आता 5 मिनिटांनंतर आपलं सगळं दह्याचं पाणी सुकलेलं आहे. त्याच्यामध्ये एक कांदा मी असा उभा उभा चिरून घेतलेला आहे आणि अर्धी शिमला मिरची उभी चिरून घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये टाकूया. तुमच्याकडे टमाटर असेल तर तुम्ही टमाटर टाका. माझ्याकडे ते टमाटर नव्हतं म्हणून मी टमाटरचा वापर केला नाही. याच्यामध्ये तुम्ही एक टमाटर टाका. आता आपण हे पण चांगलं मिक्स करून घेऊया. इथं गॅस फास्टच आहे. गॅस फास्टवरच मी हे सगळं प्रोसेस करत आहे. आता कांदा आणि शिमला मिरची आपली सॉफ्ट झालेली आहे. आता म्हणजे इथे एक चमच एवढं मी टमॅटो केचप टाकत आहे. इथे मी टमाटरचा वापर केला नाही म्हणून इथे मी टमॅटो केचप वापरत आहे. तुम्ही जर टमॅटो टाकला तर तुम्ही याच्यामध्ये टमॅटो केचप टाकू नका. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. बघा, किती मस्त आपली ही पनीरची भाजी दिसत आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपले 2 मिनटं झालेले आहेत. आता पनीर आपलं चांगलं सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण इथे जे बाहेर मार्केटमध्ये स्मोकी फ्लेवर देतात तो आपण याच्यामध्ये फ्लेवर देणार आहोत. त्याच्यामुळे आपला पनीर रोल मस्त जो बाहेर भेटतो तसाच तयार होणार आहे. आता इथे मी प्लेट घेतली आहे. तुमच्याकडे वाटी असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता.
इथं मधोमध ठेवलेली आहे. त्यावर मी एक कोळसा घेतलेला आहे, त्याला चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर कोळसा नसेल तर तुम्ही दालचिनीचा तुकडा पण घेऊ शकता, त्याच्यामुळे पण खूप मस्त फ्लेवर येतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता याच्यावरती 1 चम्मच एवढं मी तूप टाकलेलं आहे आणि आपल्याला लगेच त्याच्यावरती झाकण झाकून ठेवायचं आहे. आणि गॅस इथे मी बंद केलेला आहे आणि आता 5 मिनटं ठेवूया. आता बघा मस्त आपल्या पनीरला स्मोकी फ्लेवर आलेला आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता आपण हे प्लेट काढून घेऊया आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. याच्यामुळे जो बाहेर आपल्याला भेटतो पनीर रोल सेम तीच टेस्ट लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना खूप जास्त आवडेल. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आणि याला बाजूला ठेवूया. आता बघा आपलं मस्त हे पनीर रोलचं स्टफिंग तयार झालेली आहे. इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे. आता आपलं पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. तर बघा किती मस्त आपलं सॉफ्ट पीठ झालेलं आहे आणि आपला रवा पण याच्यामध्ये चांगला मुरलेला आहे. आता एक गोळा घेऊया आणि इथे पोळपाट घेतलेला आहे. आता इथे मी मीडियम साईजचा एवढा गोळा घेतलेला आहे. तर पोळपाटावर थोडंसं पीठ टाकूया आणि याला आपल्याला असं पातळ असं लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला कधी जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. एकदा बनवलं की आपल्याला दुसरं काय बनवायची गरज पडत नाही. आता आपण हे चांगलं पातळ लाटून घेऊया. आता इथं आपली लाटून झालेली आहे. आता इथे तवा गरम करत ठेवला, तो पण आपला चांगला तापलेला आहे, त्याच्यावरती तेल टाकूया. आणि आपली जी आपण चपाती बनवली होती ती टाकूया. इथे रवा वापरल्यामुळे मस्त आपल्या चपातीला कुरकुरीतपणा येतो. तुमच्या जर घरचं काय उरलेले चपाती असतील तरी ते पण तुम्ही इथे वापरू शकता. कधी कधी आपल्याकडे जास्त चपात्या उरतात तेव्हा पण तुम्ही ही पनीरची स्टफिंग बनवून मस्त तुम्ही पनीर रोल झटपट तयार करू शकता. आता दोन्ही बाजूला आपल्याला मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला शेकून घ्यायचं आहे.
बाहेर मार्केटमध्ये पण हे खूप महाग भेटतं, तर पण आपण स्वस्तात आणि मस्त आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर बघा हे झालेली आहे. आता अशीच आपण दुसरी पण भाजून घेऊया. आणि आता इथं आपण सगळे अशाच भाजून घेऊया. बघा आता इथे मी भाजलेली आहे. आता इथे आपण याच्यावरती मी शेजवान सॉस टाकत आहे. तुमच्याकडे जर तुमच्या मुलांना जो आवडत असेल ते तुम्ही टाकू शकता. आता याच्यावरती कांद्याचे स्लाइस टाकत आहे. तुम्ही याच्यामध्ये कोबीज आणि काकडी तुम्ही काय पण टाकू शकता, पण इथे माझ्या मुलांना फक्त कांदाच आवडतो म्हणून मी तेच टाकत आहे. आता जे आपण पनीरची स्टफिंग बनवून घेतली होती ती टाकूया. बघा किती मस्त आपली सोप्या पद्धतीने आणि किती झटपट आपली मस्त पनीर रोलची स्टफिंग तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आपल्या इथे तुकडे मोठे मोठे होते म्हणून मी इथून कट करून घेत आहे. आता आपण सगळे तुकडे असेच कट करून घेऊया. आणि याच्यावरती मी पायपिंग बॅगमध्ये मेयोनीज भरलेलं आहे. ते मस्त आपण असं डिझाईन झिगझॅग डिझाईनमध्ये टाकूया. असं केल्यामुळे आपल्या मुलांना खूप जास्त ही बघून आवडेल आणि आपले मुलं लगेच खातील. आता आपण याला पॅक करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे तंदुरी सॉस पण वापरू शकता. बघा किती मस्त आपला झटपट असं पनीर रोल तयार झालेला आहे. आता इथे बाहेर आपल्याला इथे असं रॅप करून देतात. म्हणून आता आपण इथे बटर पेपरने याला रॅप करून घेऊया. बघा किती मस्त आपलं पनीर रोल घरच्या घरी आपण तयार केलेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा.